वाघाच्या हल्ल्यात शेतकरी ठार. धाबा वनपरिक्षेत्राअंतर्गत येत असलेल्या गोंडपिपरी उपवन क्षेत्रातील चेकपिपरी शेतशिवारात वाघाच्या हल्ल्यात शेतकरी ठार झाला. ही घटना रविवारी 19 ऑक्टोबर रोजी सकाळच्या सुमारास उघडकीस आली. भाऊजी पाल, राहणार चेकपिपरी असे मृतक शेतकऱ्याचे नाव आहे. काही दिवसापूर्वी विहीरगाव, गणेशपिपरी, कोरंबी परिसरात वाघाचा वावर असल्याचे वनविभागाकडून सांगण्यात आले. परिसरातील शेतकरी यासह नागरिकांनी सतर्कता बाळगावी असे आवाहन देखील वनपरिक्षेत्र अधिकारी किशोर गौरकार यांनी केले होते. पण चेकपिपरी येथील शेतकरी पाल शनिवारी सकाळी शेतात पीक पाहणीकरता गेले होते. मात्र सायंकाळ होऊनही ते घरी परतले नाही. त्यामुळे कुटुंबियांनी शेतशिवारात शोध घेतला असता कापूस लागवड केलेल्या शेतात त्यांचा मृतदेह छिन्नविच्छिन्न अवस्थेत आढळला. वाघाने हल्ला करून ठार केल्याचे निदर्शनास येताच गावकऱ्यांनी घटनेची माहिती पोलीस विभाग आणि वनकर्मचारी यांना दिली. पोलीस यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली. पुढील तपास ठाणेदार रमेश हत्तीगोठे व वनविभाग करीत आहे.